नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामात उत्पादित होणाऱ्या कापूस या पिकाची दरवर्षी विजयादशमीपासून मोठ्या प्रमाणात बाजारामध्ये आवक होत असते. पण राज्यातील काही भागात गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावरच कापसाच्या खरेदी सुरू होत असते. यंदाही अर्थात गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर राज्यातील काही भागामध्ये कापूस खरेदीचा श्रीगणेशा झाला आहे. खानदेशातील धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यामध्ये पांढरे सोने म्हणून ओळखले जाणारे कपाशीचे पीक मोठ्या प्रमाणात पिकवले जाते. यातील जळगाव जिल्हा हा कापसाच्या उत्पन्नात अग्रेसर आहे. येथील बहुतांश शेतकऱ्यांची या पिकावर अर्थकारण अवलंबून आहे. मध्य महाराष्ट्रातील इतरही जिल्ह्यामध्ये कापसाची कमी अधिक प्रमाणात लागवड केली जाते. धनगाव जिनिंग उद्योजकांनी गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर कापूस खरेदीचा श्रीगणेशा केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कापूस उत्पादक शेतकरी अधिकार पुंडलिक पाटील यांच्या कापसाला प्रति क्विंटल 7153 रुपये बाजारभाव मिळाला असून यंदा कापसाच्या बाजारभावात चांगली सुधारणा दिसेल. मागील वर्षी अर्थात 2023मध्ये कापूस खरेदीचा श्रीगणेशा झाला, त्यावेळी कापसाला 5153 रुपयाचा दर मिळाला होता. एकंदरीत यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत कापूस खरेदीच्या सुरुवातीलाच कापसाचा चांगला भाव मिळाला आहे. तरी या वर्षी कापसाला चांगला बाजारभाव मिळेल अशी आशा आहे. तर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी Maratha tiger news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. धन्यवाद. जय जवान, जय किसान.